मराठा आंदोलनाच्या निमित्ताने manoj jarange patil महाराष्ट्रातील घराघरात पोहोचले आहेत. मराठा जातीसाठी प्राणपणाने लढणारा सामान्य माणूस म्हणून जरांगे पाटील यांना जनता येत्या काही वर्षात तरी नक्कीच लक्षात ठेवेल. प्रस्थापित मराठा नेतृत्वापेक्षा स्वतःच्या वेगळ्या गोष्टींनी आणि संघर्षमय लढ्याने जरांगे पाटलांनी राज्यातील मराठा बांधवांना भुरळ घातली. मराठा समाजाला त्यांचा नेता मिळालाय हे जरांगे यांच्या बाबतीत केलेलं विधान आता समर्पक वाटत चाललंय. आता जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला चाळीस दिवसांचा अल्टिमेटम संपून गेलेला आहे. आजपासून त्यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. पण सोशल मीडियावर अनेकांनी आता वेगळ्याच लेव्हलवर रान तापवायला सुरुवात केली आहे. ती म्हणजे जरांगे पाटील यांनी आता एक नवीन राजकीय पक्ष काढावा आणि लोकसभेला अठ्ठेचाळीस जागा लढवून या प्रस्थापित मराठा नेतृत्वाला धडा शिकवावा. पण लोकांची ही मागणी असली तरी रिअल स्तरावर हे शक्य आहे का? जर manoj jarange यांनी राजकीय पक्ष काढला तर ते किती जागा जिंकू शकतील? त्यांचा पक्ष कुणाचं नुकसान करू शकेल? कोणाच्या आणि कुठल्या पक्षाच्या जागा ते पाडू शकतील? त्यांचा पक्ष फडणवीस की शरद पवार कोणाचं नुकसान करेल? सगळंच इन डिटेलमध्ये जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. मित्रांनो, खरं तर manoj jarange patil यांच्यासारखे नेते सत्ताधारी आणि विरोधक या दोघांसाठी फायद्याचे आणि तोट्याचेही असतात. त्याची केवळ कुठली तरी एकच बाजू विचारात घेता येत नाही. या फायद्या तोट्याची कारणं म्हणूनच आपण समजावून घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा विरोधकांना होणारा फायदा समजावून घेऊ. तर बघा, सध्या महाराष्ट्रात ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस हे विरोधी पक्ष आहेत. manoj jarange यांना अपेक्षित असलेली आरक्षणाची मागणी सत्ताधारी पूर्ण करू शकले नाहीत तर त्याचा फायदा विरोधकांना नक्कीच होऊ शकतो. कारण सरकारने आरक्षण देऊ देऊ म्हणत मराठा आंदोलकांची बोळवण केली, त्यांना झुलवत ठेवलं आणि शेवटी विश्वासघात केला. या मुद्द्याचा आधार घेऊन जरांगे यांना मिळणारा पाठिंबा स्वतःकडे घेण्यासाठी विरोधी पक्ष जोरदार प्रयत्न करू शकतो. कुठल्याही पक्षात थेट सहभागी न होता सत्ताधारी पक्षाला टार्गेट करून जरांगे पाटील हे त्यांच्या सभांद्वारे सत्ताधाऱ्यांना त्यावेळी डॅमेज करू शकतात. याचा अल्टिमेट फायदा अशावेळी महाविकास आघाडीला होऊ शकतो. विरोधकांना होणारा दुसरा फायदा म्हणजे मराठा मतांचं ध्रुवीकरण. एकनाथ शिंदे, अजित पवार गट किंवा भाजपमधील उमेदवारांना मिळणाऱ्या मराठा मतांमध्ये जरांगे पाटलांच्या उमेदवारांमुळे घट होऊ शकते. आता राज्यात जवळपास एकशे पंच्याहत्तर मराठा आमदार आहेत. ही संख्या मोठीच आहे. या व्यतिरिक्तही इतर उमेदवार निवडून येतात. त्यासाठी मराठा मतांची टक्केवारीही दुर्लक्षित करता येण्यासारखी नाही. ही पवार, शिंदे, फडणवीस यांची पारंपरिक मराठा वोट बँक त्यावेळी जरांगेंच्या पाठीमागे जाऊन महायुतीचं नुकसान करू शकते. तितकी न्यूसेन्स व्हॅल्यू नक्कीच जरांगे पाटलांमध्ये आहे.
तिसरा घटक आहे तो एकत्रित नाराजीचा. तर बघा, भाजप पक्षाचं फोडाफोडीचं राजकारण, त्यांच्याच पक्षात ज्येष्ठ नेत्यांना देण्यात येणारी दुय्यम वागणूक आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर करण्यात आलेली फसवणूक या गोष्टी सत्ताधारी पक्षांवर बुमरँग होऊन उलटू शकतात. शिवाय सत्ताधारी पक्षातील छगन भुजबळ, रामदास कदम, नारायण राणे, देवेंद्र फडणवीस या नेत्यांनी जरांगे आणि त्यांच्या एकूण मागणीला चुकीचं ठरवणारी काही विधानं केली आहेत. हे करत असताना त्यांनी मराठा ओबीसी वाद वाढेल असा प्रयत्नही जाणते अजाणतेपणी केला असल्याची चर्चा आहे. या सगळ्याचा मोठा तोटाही त्यांना सहन करावा लागू शकतो. पण यातील दुसरा भाग आहे तो सत्ताधारी पक्षाने मराठा आंदोलकांची मागणी पूर्ण केली तर काय होईल? म्हणजे बघा, आमदार अपात्रता प्रकरण, पक्ष फोडाफोडी करून मिळवलेली सत्ता यामुळे विद्यमान सरकार आणि त्यातील काही मंत्र्यांविरोधात जनतेच्या मनात रोष आहे. वाढती बेरोजगारी आणि महागाई यामुळं जनता त्रस्त आहे. निसर्गचक्र बिघडल्याने आणि शेतमालाला योग्य तो हमीभाव मिळत नसल्याने गरीब शेतकरीसुद्धा हवालदिल आहे. अशा परिस्थितीत आरक्षण देण्याच्या मागणीची पूर्तता येत्या निवडणुकीपर्यंत झाली तरी जनतेसाठी तो दिलासा असेल. अशावेळी एकनाथ शिंदे म्हणतात त्याप्रमाणे सर्वसामान्यांचं सरकार ही त्यांची उक्ती खरी ठरेल आणि राज्यातील जनतेचा पाठिंबा त्यांना मिळूही शकेल. दसरा मेळाव्यात तर त्यांनी आरक्षण देण्याबद्दल सरकार कसं वचनबद्ध आहे यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथही घेतली आहे. असो, पण दुसरीकडे या आरक्षणाच्या निमित्ताने राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेसच्या ताब्यात असलेली मराठा वोट बँक स्वतःकडे वळवण्याच्या भाजपच्या प्रयत्नांना त्यामुळे यश येऊ शकतं. याचा फायदा त्यांना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. आता तिसरी शक्यता आहे manoj jarange यांनी स्वतःचा पक्ष काढला तर. मागील आठ दहा दिवसात याबद्दल गावच्या पारावर आणि सोशल मीडियावर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बरीच चर्चा झाली. विधानसभेत एक उमेदवार निवडून यायला लाखभर मतं बस होतात. जरांगे यांच्या सगळ्या सभांना मिळून दीड कोटी मराठा बांधवांनी हजेरी लावली होती. या हिशोबाने जरांगे पाटलांनी पक्ष काढला तर त्यांचे ऐंशी ते शंभर आमदार सहज निवडून येतील आणि कदाचित जरांगे मुख्यमंत्रीही बनतील, अशा लेवलच्या चर्चा लोकांनी केल्या आहेत. तसेच जरांगे हे मराठा बहुल भागातून किमान आठ ते दहा खासदार निवडून आणू शकतील ही शक्यताही लोक वर्तवताना दिसतायत. पण सोशल मीडियावर मांडणी होते तेवढी ही गोष्ट सरळसोट आहे का? महत्त्वाचं म्हणजे जरांगे पाटील हे त्यांचा हा मराठ्यांचा आरक्षणासंदर्भातील सामाजिक न्यायाचा लढा राजकारणाच्या दिशेने वळवतील का हा प्रश्न आहे. तसंही महाराष्ट्राच्या राजकारणाचा पट हा बऱ्याच खेळांनी, गेमांनी भरलेला आहे. अनेक दशकांचा राजकीय वारसा असलेल्या पक्षाचे मतदार असे एका निवडणुकीत इकडून तिकडे फिरणं एवढं सहज शक्य नाही.
ते सभा ऐकायला जातात, पण निवडणुकीत मतदान स्वतःला वाटेल त्यालाच करतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर राजकारणात वेगळा प्रयोग करण्याची इच्छा बाळगणारे राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर, राजू शेट्टी हे नेते. राज ठाकरेंनी मराठी विरुद्ध अमराठी असं नेरेटिव्ह तयार केलं किंवा विकासाच्या ब्लूप्रिंट दाखवल्या तरी त्यांच्या पक्षाला मतदानावेळी फटका बसला. ठाकरेंच्या सभेला हजारो लाखो लोक येतात. टीव्हीवर सभा पाहणारेही तेवढेच, किंबहुना त्यापेक्षा जास्त लोक असतील. मात्र म्हणून राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष कधीही पंधरापेक्षा जास्त आमदार निवडून आणू शकले नाहीत. स्वतः राज ठाकरेंनी ही खंत सर्वांसमोर बोलून दाखवली होती. तीच गोष्ट प्रकाश आंबेडकर यांची. आधी भारिप, बहुजन पक्ष आणि आता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून समाजातील वंचित, शोषित घटकांना एकत्र करून निवडणूक लढण्याचं काम आंबेडकर तीस वर्षांपासून करतायत. मात्र त्यांच्या आमदारांची संख्या कधीही दोन आकडी नव्हती. स्वतः त्यांनी दहा वेळा निवडणूक लढवली, मात्र त्यात ते आठ वेळा पराभूत झाले. तिसरं उदाहरण राजू शेट्टी यांचं. सरंजामी कारखानदार आणि जुलमी व्यवस्था यांना टक्कर देत राजू शेट्टी यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बांधणी केली. मात्र मोजके चार पाच अपवाद वगळता त्यांचे आमदार निवडून आले नाहीत. ज्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ते लढतात तेच शेतकरी सर्वस्वी त्यांना मतदान करत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. एकूण काय, या तिघांचं उदाहरण पाहता ठाकरेंचा मराठी अमराठी, आंबेडकर यांचा वंचित किंवा शेट्टी यांचा शेतकरी फॅक्टर निवडणुकीत काही अपवाद वगळता यशस्वी होत नाही. मात्र तरीही त्यांचा दबाव गट राज्यात आहे आणि सत्ताधारी किंवा विरोधक तो विचारात घेतात, हेही वास्तव आहे. तीच गत राजकारणात manoj jarange patil यांची होऊ शकते असं काही तज्ज्ञांना वाटतंय. कदाचित त्यांच्या पक्षाचा एकही आमदार किंवा खासदार निवडून यायचा नाही. पण तरीही जरांगे यांनी पक्ष काढलाच तर प्रस्थापित पक्षाच्या अनेक उमेदवारांना ते जेरीस आणू शकतात किंवा पाडूही शकतात. म्हणजे जो निवडून येण्यासारखा आहे त्याला मराठा कार्ड वापरून पाडायचं ही खेळी जरांगे पाटील करू शकतात. महाराष्ट्रातील मराठवाडा भागात सध्याच्या मराठा आंदोलनाचं लोण मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळं जरांगे यांनी पक्ष काढला तर मराठवाड्यातील लातूर, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, जालना आणि हिंगोली जिल्ह्यातून लोकसभेच्या आठ ते दहा जागा तर विधानसभेच्या पस्तीस ते चाळीस जागांवर त्यांचा पक्ष उलथापालथ करू शकतो. मराठवाड्याशिवाय उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे या जिल्ह्यात तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर या जिल्ह्यातही जरांगेंची जादू काही प्रमाणात चालू शकते. मागील लोकसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेला मिळून मराठवाड्यातील खासदारकीच्या जवळपास सर्व जागा मिळाल्या होत्या. त्या जागांवर जरांगे प्रभाव टाकू शकतात.
विधानसभेच्या ज्या पस्तीस ते चाळीस जागांचा उल्लेख केला आहे त्यात सर्व प्रस्थापित पक्षांचे उमेदवार आहेत. जे उमेदवार मराठा आणि ओबीसी यांची मोट बांधू शकतील त्यांच्यासाठी निवडणूक तुलनेने सोपी राहील. मराठवाड्यात आम मराठा आणि खास मराठा असे मराठ्यांमधलेच दोन प्रकार अस्तित्वात आहेत. तेही एकमेकांशी चांगल्या पद्धतीने जोडले गेलेले आहेत असं बिलकुल नाही. त्यांच्यात रोटी बेटी व्यवहार चालत नाही आणि जो खालचा वरचा असा भेद आहे तो ते पाळताना दिसतातच. यामुळे त्या ठिकाणी जरांगे इफेक्ट मोठ्या प्रमाणावर ॲक्टिव्ह होऊ शकतो. आता मनोज जरांगे यांचा राजकीय पक्ष कुठल्या विद्यमान खासदारांना अडचणीत आणू शकतो हे आपण पाहूया. नंबर एक, प्रीतम मुंडे. गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूनंतर सहानुभूतीच्या लाटेवर प्रीतम मुंडे दोनदा निवडून आल्या खऱ्या, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांच्या विजयाची शक्यता धूसर आहे. भाजपची मुंडे परिवारासोबत असलेली सध्याची वागणूक पाहता त्यांना तिकीट मिळण्याची शक्यताही कमी आहे. अशात त्यांना तिकीट मिळालंच तर वंजारी विरुद्ध मराठा हा घटक मतदारसंघात काम करेल. महाविकास आघाडीतर्फे तगडा उमेदवार देऊन प्रीतम मुंडेंना पराभूत करण्याची खेळी या ठिकाणी खेळली जाऊ शकते. त्यात धनंजय मुंडे हे जर बीड लोकसभेला महायुतीचा चेहरा झाले तर मग प्रीतम मुंडे आणि पंकजा मुंडे काय भूमिका घेतील हे पाहावं लागेल. जरांगे यांनी बीडमध्ये दोनदा सभा घेऊन मराठा आंदोलकांना एक होण्याचं आवाहन केल्याने इथे पुढील निवडणुकीत धक्कादायक निकाल पाहायला मिळू शकतो. नंबर दोन, रावसाहेब दानवे. पाच वेळा भाजपचे खासदार राहिलेले रावसाहेब दानवे मराठवाड्यातील महत्त्वाचे नेते. केंद्रात मंत्रीपद, महाराष्ट्र भाजपचं प्रदेशाध्यक्षपद ही महत्त्वाची पदं त्यांना मिळाली आहेत. जरांगे यांच्या आंदोलनस्थळी देखील त्यांनी जातीने हजेरी लावली. मात्र मराठ्यांना आरक्षण न मिळाल्यास मतदारसंघातील मराठा मतदारसंघातील मराठा बांधवांचा रोष त्यांच्यावर निघू शकतो. पंचवीस वर्ष खासदारकी मिळूनसुद्धा भागाचा विकास न केल्याची खंत जालन्यातील लोक बोलून दाखवतात. त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या कल्याण काळे यांना उमेदवारी मिळू शकते. आता जरांगे पाटील यांची भव्य दिव्य सभा जालन्यातच पार पडली होती. अशातच जरांगेंनी राजकीय पक्षात उडी घेतली तर त्यामुळे दानवेंची सीट धोक्यात येऊ शकते. नंबर तीन, प्रतापराव जाधव. बुलढाण्यातून खासदारकीची दुसरी टर्म सांभाळणाऱ्या प्रतापराव जाधव यांना मतदारसंघातील निष्क्रियता आणि अँटी इन्कम्बन्सीचा तोटा होऊ शकतो. उद्धव ठाकरे यांची साथ सोडून ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले आहेत. त्यामुळे मूळ शिवसैनिक मतदारांची नाराजीही या ठिकाणी विचारात घ्यावीच लागते. शिवाय मराठा आरक्षणाचा मुद्दा सरकार व्यवस्थित हाताळू न शकल्यास त्यांना मतदारसंघातील मराठा बांधवांकडून फटका बसू शकतो. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजेंद्र शिंगणे यांना उमेदवारी मिळू शकते. नंबर चार, प्रताप पाटील चिखलीकर. अशोक चव्हाण यांचा पराभव करून खासदार झालेल्या प्रताप पाटील चिखलीकर यांना मराठा मतदार नाकारू शकतात. सर्वपक्षीय हितसंबंध असलेले चिखलीकर पैशा पाण्यानेही समृद्ध आहेत.
मात्र मतदारसंघातील विकासकामाबाबत ठणठणाट दिसून येतो. अशोक चव्हाण यांना भारत जोडो यात्रा आणि manoj jarange patil यांच्या आंदोलनाचा फायदा पुढील निवडणुकीत होऊ शकतो. मागच्या वेळी वंचितमुळे इथून अशोक चव्हाण पडले. त्यामुळेच मध्यंतरी प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार यांच्या भेटीचं अशोक चव्हाणांनी कौतुक केलं. अर्थात अशोक चव्हाण यांच्या विरोधातील मराठा आंदोलकांची लाट यामुळे इथं तिसऱ्या पर्यायाचीही चाचपणी होऊ शकते. इथं वंचितनं वेगळी वाट धरली तर अजून वोट डिव्हिजन होऊन मराठा मतं फोकसला येतील. अर्थात जरांगे पाटील यांनी इथून उमेदवार उभा केला तर त्याचे जिंकण्याचे चान्सेसही नाकारता येत नाहीत. नंबर पाच, धैर्यशील माने. जरांगे यांच्या आंदोलनाची धग पश्चिम महाराष्ट्रात तुलनेने कमी असली तरी काहीच भूमिका न घेणाऱ्या खासदारांना याचा फटका बसू शकतो. जसं की धैर्यशील माने यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांचा हात पकडला, त्यामुळं मतदारसंघात त्यांच्याविषयी नाराजी आहे. गत निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे राजू शेट्टी यांच्या विरोधात विजय मिळवणं सोपं गेलं. हातकणंगले मतदारसंघात मराठा, जैन आणि लिंगायत धर्मीय लोकांची संख्या समसमान आहे. अशात इथला मराठा मतदार विभागला गेला तर त्याचा तोटा मानेंना बसू शकतो. माजी खासदार राजू शेट्टी यांनी मागील चार वर्षात इथला जनसंपर्क वाढवला असून जरांगे यांच्याविषयी त्यांचं मत सकारात्मक आहे. नंबर सहा, संजय पाटील. मोदी लाटेत दोनदा निवडून आलेल्या संजय पाटलांना गेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीची मदत झाली होती. इथले दोन्ही प्रबळ उमेदवार मराठा असले तरी विद्यमान खासदारांना अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसू शकतो. शिवाय पक्षांतर्गत गटबाजीचा फटका आणि मराठा मतदारांची विभागणी हे घटक संजय काका पाटलांसाठी अडचणीचे ठरू शकतात. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे विशाल पाटील निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. नंबर सातवर या यादीतील अजून एक नाव आहे ते अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांचं. शरद पवार यांना दिलेला धोका, रायगड भागातील शेतकरी कामगार पक्षाची स्पेस व्यापण्याचा प्रयत्न, कुणबी विरुद्ध आगरी असं मतांचं राजकीय गणित आणि छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाविरोधात केलेली टिप्पणी हे घटक सुनील तटकरे यांच्या विरोधात आहेत. त्यांचे मोठे बंधू अनिल तटकरे यांनी नुकतीच सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. त्यामुळं शरद पवार गटातर्फे वेगळी खेळी खेळली जाणार का याची चर्चा आहे. तटकरे यांना आणि त्यांच्या कन्येला पक्षात वेळोवेळी लाभाची पदं मिळत गेली. शिवाय शिवसेनेच्या जिल्ह्यातील आमदारांना त्यांनी कायम दुय्यम समजलं. या सगळ्या घटकांचा विचार करता पुढील निवडणूक त्यांच्यासाठी अडचणीची ठरू शकते. इथली मराठा मतविभागणी तसेच भरत गोगावलेंसारख्या तटकरेंविरोधाची किनार महायुतीला आतून डॅमेज करू शकते. खरं तर सध्या कुठलाही आमदार, खासदार कुठल्याही वेळी पक्ष बदलून दुसरीकडे जात आहे. अशा परिस्थितीत त्यांना निवडणुकीत उमेदवारी मिळणार का, पक्ष बदलल्याचा फटका त्यांना बसणार का, असे सगळेच प्रश्न उपस्थित होताना दिसतात.
शरद पवार हे मराठा राजकारणातील महत्त्वाचे नेते. manoj jarange patil यांच्या आंदोलनाला त्यांचा अप्रत्यक्ष पाठिंबा असल्याचं बोललं गेलं. मात्र सध्या तरी तशी स्थिती दिसून येत नाही. कारण राष्ट्रवादी पक्षाच्या शरद पवार गटाचे सध्या तीन खासदार असून ते पुणे आणि सातारा भागात आहेत. इथला मतदार देशात काहीही चित्र असलं तरी खासदारकीच्या निवडणुकीत शरद पवारांसोबत राहतो हा इतिहास आहे. शिरूरमध्ये आढळराव आणि कोल्हे हा वाद असला तरी तिथे महाविकास आघाडीची शीट पडण्याचा धोका कमी आहे. सातारा लोकसभेची लढत ही गत निवडणुकीप्रमाणेच प्रतिष्ठेची होईल. मात्र या सर्वात manoj jarange patil फॅक्टर कुठे काम करेल असं चित्र सध्या तरी नाही. पण एकूणच काय तर शरद पवारांना जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फायदा होईल हे यामुळेही म्हणणं भाबडेपणाचं ठरेल. कारण अभ्यासाअंती असं दिसतंय की शरद पवार गटाच्या सध्याच्या खासदारकीच्या सीटा बघता तसेच मराठा बहुल भागातील आमदारांची संख्या बघता तिथून संभावित खासदारकीच्या उमेदवारांना जरांगे इफेक्टचा तोटाही सहन करावा लागू शकेल. कारण जसं वंचितमुळं गेल्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीचे आठ खासदार पडले, तसंच मराठा वोट डिव्हिजनमुळे फडणवीस शिंदेसोबत शरद पवारांचे हे उमेदवारही गॅसवर नक्कीच बसू शकतील. आता कुठलाही नेता एखाद्या विशिष्ट समाजाचा आहे म्हणून त्याला त्या समाजाची सगळी मते मिळतील या भाबड्या आशेतूनही बाहेर येणं गरजेचं आहे. दुबळ्या, पिचलेल्या, गरीब, कष्टकरी मराठ्यांना आरक्षणाचा फायदा मिळाला तर त्यांच्यात सुधारणा होईल हा आशावाद बाळगून मराठा आंदोलन सुरू झाले. या आंदोलनाने महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघाले. त्याचं रूपांतर राजकीय लढ्यात होऊन यश मिळण्याची शक्यता किती ते आता सांगणं मात्र जरा घाईचंच होईल. थांबा आणि पहा हेच धोरण त्यावरचा उपाय म्हणायचा. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? जरांगे पाटलांनी पक्ष काढणं त्यांना फायद्याचं आहे का? त्यामुळे काही दबावगट तयार होईल का? जरांगे पाटील नवीन राजकीय पक्ष काढून सर्वपक्षीय नेत्यांना हिसका दाखवू शकतात का? त्यांनी तसं पाऊल उचललं पाहिजे का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.